दोन काढले गोल आणि काढला एक चौकोन. दोन काढले गोल आणि काढला एक चौकोन. ओळखा पाहू तिघांमध्ये पाहुणा कोण? ओळखा पाहू तिघांमध्ये पाहुणा कोण? कोण, कोण, कोण? चौकोन. दोन घेतल्या वाट्या आणि घेतला एक चमचा. दोन घेतल्या वाट्या आणि घेतला एक चमचा. वाट्यांसोबत चमचा झाला पाहुणा. वाट्यांसोबत चमचा झाला पाहुणा. चार चकल्यासोबत घेतला एक लाडू. चार चकल्यासोबत घेतला एक लाडू. लाडूच्या पाहुण्याला वेगळा काढू. लाडूच्या पाहुण्याला वेगळा काढू. चला चला गंमत करू, पाहुणा शोधू. चला चला गंमत करू, पाहुणा शोधू. पाहुणा ओळखण्याचा खेळ खेळत राहू. पाहुणा ओळखण्याचा खेळ खेळत राहू.